महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू असलेला हिंसक स्वरूपाचा पाऊस, भयंकर पाऊस, हा अतिवृष्टी, अचानक ढगफुटी स्वरूपाचा पाऊस नेमका अजून किती दिवस महाराष्ट्रावर संकट म्हणून कायम राहणार आहे याचा अचूक हवामान अंदाज मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्यामध्येच देणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी 20 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागात ढगफुटी, अचानक मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे याचा संपूर्ण 36 जिल्ह्यांचा हवामान अंदाज मी तुम्हाला अगदी कमी वेळेत देण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम आपण धुळे जिल्ह्यात पाहू. दुपारी वादळी ढगफुटी, विजांचा कडकडाट, मध्यम ते जड पाऊस येण्याची शक्यता. रात्री सुद्धा पावसाचा जोर कमी होऊ शकतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सकाळी ते दुपारी ढगाळ वातावरण, काही वेळा गरगरून पावसाचा फटका, वाऱ्याचा झपाटा सुद्धा होऊ शकतो. जळगाव जिल्ह्यामध्ये दिवसभर गरम हवामान, ऊर्जा घनतेनुसार भारी पाऊस होऊ शकतो. वादळांबरोबर काही वेळा जोरदार पावसाचा प्रकार होऊ शकतो. नाशिक जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, वादळी सरींची शक्यता, काही भागात पर्जन्याचा वेग वाढू शकतो, पण अतिवृष्टीचा पावसाचा अंदाज नाही. अहिल्यानगर जिल्ह्यात ढगाळ वातावरण, वेळोवेळी पाऊस पडेल, शॉवर्स पण संपूर्ण जिल्ह्यात सतत नाही. पावसाचं प्रमाण वेगवेगळ्या भागात बदलू शकेल. पालघर जिल्ह्यात वातावरण ढगाळ, हलका ते मध्यम पाऊस तसेच वादळी सरी विशेषतः दुपारी व संध्याकाळी. ठाणे जिल्ह्यात आकाश पूर्णतः मेघाळलेले, हलके ते मध्यम पाऊस अपेक्षित, काही ठिकाणी वीज कडकडाट व वाऱ्याचा झटका होऊ शकतो. मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यात संध्याकाळी हलका ते मध्यम प्रमाणात पावसाची शक्यता, ठिकठिकाणी ढगफुटी व विजांसह वातावरण अस्थिर राहील. ढगफुटी म्हणजे कमी कालावधीत अचानक जास्त पाऊस पडणे. रायगड जिल्ह्यामध्ये सकाळी हलका पाऊस, दुपारी व संध्याकाळी मुसळधार सरी व वादळी पाऊस, काही भागात ढगफुटीची शक्यता. रत्नागिरी जिल्ह्यात दिवसभर अधूनमधून मध्यम पाऊस, दुपारनंतर जोरदार मुसळधार पाऊस व विजांचा कडकडाट संभवतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळी ढगाळ हवामान, दुपारी व रात्री अतिमुसळधार पाऊस, ठिकठिकाणी वादळी वारे व विजांचा कडकडाट. पुणे जिल्ह्यात सामान्यतः ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो, वीज कडकडाट आणि छोटे मोठे वादळ शक्य. सातारा जिल्ह्यात ढगाळ आकाश, दुपारी थोडे अधिक पावसाचा झोका, हलक्या ते मध्यम सरी. सोलापूर जिल्ह्यात उन्हाळ्याचा झटका कमी, हलके पाऊस आणि काही ठिकाणी वादळांसह सरीची शक्यता, पावसाचे प्रमाण कमी मध्यम. सांगली जिल्ह्यात सलग मुसळधार नाही, परंतु अर्ध प्रमाणात हलका मध्यम ढगफुटीची मात्र शक्यता काही भागात. कोल्हापूर जिल्ह्यात सायंकाळी किंवा दुपारी हलक्या सरी, वादळी ढग, काही भागात पावसाचा जोर वाढू शकतो. जालना जिल्ह्यात आकाश सामान्यतः ढगाळ, हलका ते मध्यम पाऊस येण्याची शक्यता, वादळी सरी येऊ शकतात. परभणी जिल्ह्यात काही वेळा पावसाच्या सरी, वीज कडकडाट, हवामान आंशिकपणे ढगाळ राहील. बीड जिल्ह्यात मध्यम प्रमाणात पाऊस अपेक्षित, संध्याकाळी पावसाचा जोर वाढू शकतो, वादळी वातावरण. महाराष्ट्रातील सामान्य पावसाळी हालचालींच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हलका मध्यम पाऊस, वातावरण आर्द्र राहील, काही भागात पावसाच्या सरी आणि थोडा वाऱ्याचा झपाटा अनुभवता येईल. शेतकऱ्यांनो, मुसळधार पावसात आपल्या काढणी झालेल्या पिकाचे नुकसान टाळा. टिकाऊ ताडपत्री वापरून पिके सुरक्षित झाका. शेतात जाताना सोबत छत्री किंवा रेनकोट ठेवा. शरीर कोरडे राहील आणि आजारही पडणार नाहीत आणि कामही तुम्हाला सहज करता येईल. व्हिडिओच्या कोपऱ्यातील ॲफिलिएट नावावर क्लिक करा व वस्तू आवडल्या तर लगेच खरेदी करा. आपल्या शेतीसाठी व स्वतःच्या सुरक्षेसाठी या वस्तू आवश्यक आहेत. धाराशिव जिल्ह्यात सकाळी दुपारी ढगफुटी, वादळी सरी पडण्याची शक्यता. लातूर जिल्ह्यात मध्यम ते हलका पाऊस, 12-3 वाजता ढग वाढतील, काही भागात वीज कडकडाट असू शकतो. नांदेड जिल्ह्यात दिवसातून काही वेळा मुसळधार सरी, वातावरण आर्द्रता जास्त. हिंगोली जिल्ह्यात पावसाचा जोर काही ठिकाणी वाढू शकतो. सकाळ व संध्याकाळी विशेषतः पावसाची शक्यता जास्त. बुलढाणा जिल्ह्यात ढगाळ हवामान, हलका ते मध्यम पाऊस संध्याकाळी रात्री. वाशिम जिल्ह्यात वातावरण आर्द्र, काही भागात ढगफुटी पाऊस पडण्याची शक्यता समान परिसरातील हवामानानुसार. अकोला जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस, दुपारनंतर वादळी सरी व मुसळधार पावसाची शक्यता. अमरावती जिल्ह्यात दिवसभर ढगाळ, सामान्यतः थंडी, गरमीत थोडा निवारा, दुपारनंतर वीज कडकडाटासह पावसाचा झोका येऊ शकतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सिमिलर टू अमरावती आणि अकोला हलका ते मध्यम सरी, ढगफुटीची शक्यता, वातावरण थोडे संतप्त राहील. व्हिडिओच्या सुरुवातीच्या प्रश्नाचे उत्तर म्हणजेच अजून हा अतिवृष्टी, हिंसक स्वरूपाचा, भयंकर स्वरूपाचा पाऊस हा 22 सप्टेंबरपर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगफुटी स्वरूपाचा पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. त्यामुळे शेतकरी व प्रवासी नागरिकांनी पुढील काही दिवस सतर्क राहणे आवश्यक आहे. वर्धा जिल्ह्यात दुपारनंतर वादळी ढग, मंगळवारसारखी सरी असणार. दिवसातील तापमान सुमारे 30 ते 32 डिग्री, रात्री थंडी किंचित फरक. चंद्रपूर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता, काही वेळा ढगफुटी व विजांचा कडकडाट होऊ शकतो. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार सरींचा धोका, संध्याकाळी व रात्री पावसाचा जोर वाढू शकेल, वातावरण आर्द्र राहील. गोंदिया जिल्ह्यात दुपारी हलका ते मध्यम वादळी पाऊस, काही भागात सरीचा जोर वाढू शकतो. भंडारा जिल्ह्यात सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी व संध्याकाळी मुसळधार सरी व विजांचा कडकडाट होऊ शकतो. नागपूर जिल्ह्यात तापमान साधारण 30 ते 32 डिग्री राहील. दिवसभर ढगाळतेपणा आणि काही काळासाठी हलक्या ते मध्यम सरी पडण्याची शक्यता.